उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा या संस्थेच्या प्राचार्य आदरणीय डॉक्टर मंजुषा क्षीरसागर मॅडम, या विभागाच्या आणि या महत्त्वपूर्ण कार्याचा अतिशय मनापासून पूर्तता करीत असलेले आमचे सन्मित्र आबासाहेब जयेश पाटील साहेब, त्यानंतर आमचे सन्मित्र डॉक्टर गिरीश बोरसे साहेब, या विभागाच्या प्रमुख ST Patil madam, अधिव्याख्याता आमचे सन्मित्र पवार साहेब आणि पंडित साहेब आणि उपस्थित सर्व तज्ज्ञ शिक्षक बंधू भगिनी. खरं म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भात कार्यशाळा ही एक नाविन्यपूर्ण गोष्ट म्हणावी लागेल. धुळे डाएटचे खरोखर काही काही उपक्रम खूप उल्लेखनीय आणि नाविन्यपूर्ण वाटतात. मी आज या परिवारात सामील झाल्यानंतर मलासुद्धा एक काही गोष्टींचा आता अनुभव येत आहे की अगदी बॉटम लेवलवरचा प्रत्येक मुलाचा विचार या ठिकाणी केलेला आहे. आपण वर्गामध्ये जर बघितलं तर बरेचसे विद्यार्थी प्रज्ञावंत असतात, पण त्या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना संधी देणं हे शिक्षकाच्या हातात असतं आणि ते जर नाही मिळालं तर ते मुलंसुद्धा एक विशेष शिक्षणासाठी पात्र होतात, कारण त्यांचं लक्ष लागत नाही. त्यांना पारंपरिक शिक्षण जे वाचन लेखन सर्व येत असतं, त्यांनी नेमकं काय करावं म्हणून त्यांची चुळबुळ सुरू असते. आणि अशा विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये हा एक स्पर्धा परीक्षेचा पाया म्हणूया की पहिली सर्वात सुरुवातीची जे पहिली स्पर्धा परीक्षा जर म्हणत असाल तर ती होते पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा. आणि ही शिष्यवृत्ती परीक्षेची जर तयारी करून घेतली, मुळात बरेचसे विद्यार्थी तयारी न करता डायरेक्ट परीक्षेला येतात. अगदी त्यांना OMR भरण्यापासून काय भरावं, प्रश्नाचं उत्तर कसं लिहावं इथून सुरुवात होते. पण मला असं वाटतं की धुळे जिल्ह्यामध्ये हा एक आपण उपक्रम जो राबवत आहोत याचा अतिशय चांगला परिणाम दिसून येईल आणि भविष्यामध्ये याच्यातून अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्पर्धा परीक्षेतून यशस्वी होतील. कारण हा पाचवीचा विद्यार्थी पुढच्या 7-8 वर्षानंतर नीट, JEE, त्याच्यानंतर पुढे MPSC, UPSCच्या परीक्षेला जाईल. आणि आज आपण जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी स्पर्धा परीक्षा आहे. आता ज्या पारंपरिक 10वी 12वीच्या परीक्षा आहेत त्यांचे मार्क्स आणि यांना वेटेज अजिबात राहिलेलं नाही. म्हणून या परीक्षेच्या माध्यमातून जर पाचवीच्या विद्यार्थ्याला आपण त्या विद्यार्थ्याच्याशी संबंधित अतिशय चिकित्सक दृष्टिकोनातून प्रश्न काढलेत, बरेचदा आता आपल्यासमोर काही संदर्भ पुस्तकही आपल्याला मिळतील आणि हे प्रकाशनाची पुस्तकं असतील किंवा शासकीय पण असतील, पण याच्या पलीकडे सुद्धा काही संदर्भ पुस्तकं आपल्याकडे आहेत का? उदाहरणार्थ भाषा विषयाचे मराठीचे जर आपल्याला प्रश्न काढायचे असतील तर मोरा वाळंबे वगैरे जे पुस्तकं आहेत व्याकरणाची, त्याचा विचार आपण केला पाहिजे. इथे प्रातिनिधिक आपल्याला दिलेले आहेत किंवा आपल्या स्वतःच्या ग्रंथालयात असतील ते सुद्धा आपण आणून याच्यात विचार केला पाहिजे. नाही तर बऱ्याचदा आपण एका चाकोरी बंद याच्यात जर प्रश्नपत्रिका काढायला गेलो तर मग ज्या रेडीमेड प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यात आपल्यात काय फरक राहील? ऑलरेडी ते आता मार्केटमध्ये मिळत आहे त्याच्यापेक्षा वेगळा विचार. आणि त्यासोबत मगाशी आबासाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे जी काठिण्य पातळी आहे ते प्रत्येक प्रश्नपत्रिकेची काठिण्य पातळी 30, 40 आणि 30 असते.
त्या दृष्टीने आपल्याला सोपे, मध्यम आणि कठीण प्रश्न या तिघच प्रकारच्या प्रश्नांचा समावेश करावा लागेल. तसंच बुद्धिमत्तेच्या बाबतीत सुद्धा आज आपण बुद्धिमत्तेच्यावर बघितली तर बुद्धिमत्तेच्या आणि गणिताचे प्रश्न अगदी आठवीच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न MPSC UPSCच्या लेवलला असतात. अनेक शिक्षकांना सुद्धा सोडवता येत नाही, त्याची उत्तरं काढता येत नाही. आणि ह्या विद्यार्थ्यांना जर ही उत्तरं शोधता आली तर भविष्यामध्ये ही विद्यार्थी IBPSची आता घेते, TCS परीक्षा घेते. IBPS आणि TCSचे प्रश्नसंच पण बघा, ते आपल्याला प्रिंट स्वरूपात मिळतील किंवा ऑनलाईन पण मिळतील. तर असे की ज्या आठवीच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न अगदी वेगवेगळ्याच परीक्षेला आता येत आहेत, ज्या नोकरीसाठी ज्या परीक्षा सुरू आहेत IBPS मार्फत, TCS मार्फत. उदाहरणार्थ विस्तार अधिकारीची परीक्षा झाली मागे, केंद्रप्रमुखच्या आता येते. याच्यातून आपलेच काही शिक्षक आहेत की त्यांची सुद्धा तयारी होणार आहे की आपण शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून अधिक अभ्यास करून अतिशय अभ्यासपूर्ण 2 दिवसाची कार्यशाळा जरी असली तरी त्याच्यानंतरचं वर्किंग सुद्धा आपल्याला होम घरी किंवा शाळेच्या पातळीवर हे करायचं आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशा प्रश्नसंच तयार करून या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना आपल्याला द्यायचे आहेत. आणि जे स्वप्न मगाशी आपले पवार साहेबांनी सांगितलं की आपण जर या पातळीवर आपण गेलो की आपले प्रश्न निर्मिती कौशल्य जर वाढलं तर निश्चितच परीक्षा परिषदेच्या माध्यमातून आमच्याकडे किंवा जिल्हा शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे विचारणा होते की अशा काम करणारे काही शिक्षक आहेत का. अगदी बालभारती स्टेजवर सुद्धा बोलवलं जातं, परीक्षा परिषदेलाही बोलवलं जातं. निश्चितच आपलं कौशल्य आपण जर इथं मनापासून लावलं तर ते निश्चित आपल्या स्वतःच्या व्यावसायिक विकासासाठी आणि प्रोफेशनल डेव्हलपमेंटसाठी सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरू शकेल. मी आपल्याला या 2 दिवसीय कार्यशाळेसाठी मनापासून शुभेच्छा देईल आणि आपण अतिशय उत्कृष्ट प्रश्नपत्रिका निर्माण कराल यात मला अजिबात शंका नाही. आपल्या सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत त्या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.